आपण वीस जुलैला काही आंब्यांची छाटणी केलेली होती आणि वीस जुलैनंतर त्याच आंब्यांचा आपण आज रिझल्ट पाहतोय. साधारण नऊ ऑगस्टला, वीस जुलै ते नऊ ऑगस्ट साधारण वीस दिवस आपल्याला ह्या आंब्यांची छाटणी करून झालेलं आहे. तर कशा पद्धतीने हे फुटवे फुटल्यात हे आपण पाहू शकताय. छाटणी कशी करायची, त्याचा एकूण रिझल्ट काय आहे हे आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे पहा, याला देखील अजून फुटवे फुटायला सुरुवात झालेली आहे. इथं जर तुम्ही पाहत असाल तर हे पहा, वीस ऑगस्ट आपलं सॉरी वीस जुलैला याची आपण कटिंग घेतलेली होती आणि आज नऊ ऑगस्ट आहे. तर कशा पद्धतीने याची फुटवे फुटलेले आहेत हे आपण पाहू शकता. इथं अतिशय सुंदर असा रिझल्ट इथं आलेला आहे. तर साधारण एक महिन्यात चांगले फुटवे फुटतात, पण याला लवकरच फुटवे फुटलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण देखील आपल्या बागेची छाटणी करू शकता आणि अप्रतिम रिझल्ट याच्यामध्ये घेऊ शकतात. छाटणी केल्याचा फायदा काय होतो, कशा पद्धतीने घ्यायची याचा जर सविस्तर व्हिडिओ आपल्याला पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे पहा, अनेक आंब्यांना फुटवे फुटल्यात. काही आंब्यांना फुटवे फुटायला आता सुरुवात झालेली आहे आणि काही आंब्यांना चांगल्यापैकी फुटवे फुटलेले आहेत. आपण पुढचे देखील काही आंबे पाहूयात. याला आत्ताशी फुटवे फुटायला सुरुवात झालेली आहे, पाहू शकताय. आहा, काय मस्त फुटवे याला फुटले. ह्याच्यातले तीन फुटवे मेन आपण ठेवणार आहोत. याचं नियोजन कशा पद्धतीने राहतं, काय राहतं येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. त्याच्यामुळं आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा एक आंबा आपण पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेला होता, शॉर्ट व्हिडिओमध्ये, की कशा पद्धतीने त्याला फुटवे फुटले होते ना. आता त्याची पानं कशा पद्धतीने झालेली आहेत पहा. काही लोक म्हणतात की पावसाळ्यामध्ये छाटी छाटणी घ्यायची नाही, पण पावसाळ्यामध्ये घेतल्यानंतरच त्याला चांगल्यापैकी फुटवे फुटतात. हे पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.